पण माझा एक तो थॉट होता की मला नोकरी नाही करायची. नोकरी करून दुसऱ्यांचं गुलाम नाही बनायचं. बिझनेस नाही, आपला बिझनेस दोन पैशाचा कमी राहिला तर चालेल, पण आपण आपल्या स्वतःच्या मताचा ना. आपला जो खानदेशचा स्वाद आहे तो पूर्ण भारतात कसा पोहोचवता येईल आणि कशाद्वारे पोहोचवता येईल, एक आयडिया सुचली. एकदम कमी प्रमाणात शंभर पॅकेट, पन्नास पॅकेट असे बनवले आणि दुकानदारांना दिले. समोरच्यापेक्षा मी एक रुपये कमी दिला, दोन रुपये काढले पण एक रुपये कमी.
सो तुम्ही शाळेत आहात तर मग हे सगळं मॅनेज करून कसं जमतं? कारण शाळा करायची, तू जे अभ्यास करतो, तो आठवीला आहे.
मी असं माझ्याकडे डॉक्युमेंट्स नव्हते. दोन ते तीन महिने बिझनेस क्लोज होता. बोलतात रोडावर विकून काय होणार आहे, सिंपत्ती घेतोय फक्त, तू रोडावर विकतोय कसं काही नाही होणार ते बोलतात. पण मला माहिती मी रोडावर विकणार आहे, पण एक दिवस त्याच रोडावर माझा एखादी मॉल असतो, दुसऱ्याचे प्रोडक्ट विकायचो ना, तर समजा आजी मला घरून येते मला भेटायला, मम्मीचा कॉल येऊन जायचा, आजी येते तू सगळं लपवून घे. मम्मीला माहिती होतं मी विकतोय. वॉलेटमध्ये माझ्याकडे तीन हजार रुपये ठेवले होते आणि स्टार्टिंगला Nashik मध्ये आल्याच्या दुसऱ्या दिवशीच ते वॉलेटमधले तीन हजार रुपये, म्हणजे वॉलेट पडलं का कुठं गेलं ते माहीत नाही, ते हरवून गेले.
नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? तर मी प्रसाद तुमचं स्वागत करतो त्या स्पेशल कॉर्नर मराठीच्या आपल्या एका नवीन एपिसोडमध्ये. आज आपल्या शोवर आपल्या गप्पा मारण्यासाठी आहेत दोन युवा उद्योजक, ज्यांनी एज वय फक्त एक नंबर आहे हे आपल्याला सिद्ध करून दाखवलंय. एक भाऊ आठवीत आहे तर दुसरा भाऊ आहे बारावीत. या दोघांनी अभ्यासाचं गणित तर सांभाळलंच, पण त्याचबरोबर व्यवसायाचं गणित सुद्धा सोडवलंय. सो आज आपल्या शोवर गप्पा मारण्यासाठी आपल्याबरोबर आहेत M H nineteen चिप्सवालाचे Founders म्हणजेच Durgesh आणि Sai. सो हे दोघांचा प्रवास कसा होता किंवा त्यांनी सोशल मीडियाचा कसा यूज केला या सगळ्या बिझनेसमध्ये, किंवा त्यांना ही कल्पना कशी सुचली किंवा M H nineteen चिप्सवाल्याबद्दल अशा आपण खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. सो जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण का मी नाही म्हणतो की the best is yet to come. आणि मला तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. So let's enjoy this podcast, let's go. Hi Durgesh, hi Sai, तुमचं स्वागत आहे the special corner मराठीवर. सो तुम्ही बारावीला आहे बरोबर, तू आणि तू आठवीला आहेस. तर मग M H nineteen Chipswala हे तुम्ही सुरू केलं ब्रँड तुम्ही, त्याच्यात तुम्ही छत्रपती फूड सुरू केलं होतं. तर मला त्याच्याबद्दल सांगा ना की सोपं नाही एवढं की शाळेत असताना ब्रँड चालू करणं, किंवा ही सुरुवात कशी झाली, ही सुचलं कधी की आपण ब्रँड करू?
माझे वडील वारलेत आणि तर मग सात वर्षात माझे वडील वारले आणि नंतर जरा घराची परिस्थिती थोडी वीक होती आणि आई वगैरे कामाला जायची. मग मी शाळेत जात होतो तेव्हा मी सात सातवीत होतो. मग थोडं पण मला पण असं काही ना काही वाटायचं, तो आपण आपला खर्च आपण स्वतः. तर तेव्हा मी आधी कापड दुकानात कामाला लागलो होतो आणि मग कापड दुकानात काम केल्यानंतर मी एक वर्ष कापड दुकानात काम केलं ब आणि योग मामा वगैरे कडे जायचो मी कामाचा कामाला, त्यांच्याकडे राहायचो सहा सहा महिने. तर मग मला हॉटेल इंडस्ट्रीमधलं पण सगळं येतं.
होय.
आयटम्स वगैरे हो. आणि मग अ, तेच मी दहावी जेव्हा माझे बोर्ड एंड झाले, बोर्डची परीक्षा, मग मी ना आता मी ना विकण्याचं टॅलेंट माझ्यामध्ये येऊन गेलं होतं. मी साबण, शॅम्पू वगैरे विकायचो. त्याच्यातून थोड्याफार घरखर्च.
काही जुन्या वेळेचे जे पाहिले.
हां, साबण वगैरे शॅम्पू ते विकायचो दुसऱ्यांचे. मग एक वेळेस मी फालुदा आणला होता. फालुद्याचं प्रीमिक्स असतं. ते मी दुसऱ्यांकडनं आणलं होतं. त्याच्यात मी जरा रिसर्च केली की याच्यात दोन ते तीन इन्ग्रीडियंट्स टाकून हे प्रीमिक्स बनते आणि याच्यात एवढं एवढं प्रॉफिट आहे. तर मी एकदा ते फक्त घरी दोन ते तीन वेळेस ट्राय करून बघितली आणि आवडलं घरच्यांना, ट्राय सक्सेसफुल झालं ना, मग तेव्हा मी फालुदा एकदम कमी प्रमाणात शंभर पॅकेट, पन्नास पॅकेट असे बनवले आणि दुकानदारांना दिले. समोरच्यापेक्षा मी एक रुपया कमी दिला, दोन रुपये काढले पण एक रुपया कमी. मग डिमांड आली थोडीफार. मग तिथून माझं फालुदा फर्स्ट प्रोडक्ट होतं. मग ते तसं तसं चालू होतं. ते फक्त उन्हाळ्यापुरतं होतं. मग मी Nashik ला आलो. मध्ये थोडं स्टॉप झालं. Nashik ला आलो. Nashik ला पण मी आधी दुसऱ्यांचे प्रोडक्ट विकले. रामबंधूचा Nashik चुडा विकला. बाकी भाकरवडी ते विकले. मग अशीच कल्पना सुचली की आपला जो खानदेशचा स्वाद आहे तो पूर्ण भारतात कसा पोहोचवता येईल आणि कशाद्वारे पोहोचवता येईल, एक आयडिया सुचली मला. आता मी आता चिप्स चालू आहे माझ्या ब्रँडमध्ये. मला त्याच्यात मसाले पण आणायचे, होममेड मसाले, होम मसाले आणि नमकीन दोन प्रोडक्ट आणायचे. तर मग हीच कल्पना सुचली, ब्रँड चालू.
म्हणजे तुम्ही जळगावचे?
हो, मी प्रॉपर जळगाव.
Nashik ला मग शाळेत वगैरे काय शाळेचं नाव वगैरे किंवा राहतो कुठं काय?
मी अशोक स्तंभाला राहतो आणि मी आकाश इन्स्टिट्यूटला क्लास करतो, बारावी जे करते. त्यांनी पण भरपूर सपोर्ट केला मला आणि आणि हा रुंगटा स्कूलला.
वा सर, मग आता M H nineteen Chipswala याच्या मागं काय होतं, नाव का बरं असं?
आता पहिले तर जी केळी आहे ती तिकडची ओरिजिन स्पेशल तिकडे, कारण तिकडची जी केळी ती पूर्ण वर्ल्डमध्ये फेमस आहे. आणि मग तिथले जे चिप्स असतात ना, तसे चिप्स कुठंच भेटत नाही पूर्ण भारतात, ते माझं म्हणणं आहे. एकदम बेस्ट क्वालिटी. आणि मग मी पण तिकडचाच आहे, मग ते नाव आपलं खानदेश पूर्ण भारतात किंवा पूर्ण वर्ल्डमध्ये कसं फेमस करते, म्हणून मग ते नाव द्यायची कल्पना. कारण माझा पेरेंट जी कंपनी ती छत्रपती फूड्स, मग त्याच्या अंडर मी दोन ते तीन ब्रँड चालवते. M H nineteen Chipswala म्हटलं, मसालेवाला येतं.
काय काय नेमकं छत्रपतीच्या अंडर सांग ना मला, छत्रपती फूडच्या अंडर.
चिप्स आहे, नमकीन आहे आणि मसाले, या आता तीन मेन प्रोडक्ट आहे आपले. तर त्याच्यात पण अजून करणार आहेत आपण भाकरवडी, कोथिंबीरवडी. आणि आता आपण एक ब्रँड चालू केला आहे बायटेज म्हणून.
बायतेच.
तो एम एच नाईन्टीचाच इंटरनॅशनल ब्रँड आहे, ग्लोबल इंटरनॅशनल. म्हणजे ते आता सपोज एम एच नाईन्टीन जे चिप्स आहे ते आपलं महाराष्ट्र किंवा भारतापर्यंत असेल नाही, पण ते जर आपल्याला इंटरनॅशनलला घेऊन जायचं जर काहीतरी युनिक नाव, प्रोडक्ट एकच आहे, क्वालिटी एकच आहे, फक्त नाव चेंज आहे, असं आपण आणलेलं आहे बायटेज.
युनिक नाव. बायटेजचा काही स्पेशल अर्थ आहे काही?
हां, बायटेज म्हणजे एकदम क्रंच वगैरे खाण्याला आवडते तशी. मी त्याचा को फाउंडर आहे. फाउंडर
फाउंडर मी तुझा. ओके, दोघं जण आहे तू.
I I T आहे.
हा, ते ऐकलंय ते मी तू एका पोस्टमध्ये, सॉरी, रीलमध्ये ऐकलंय तुझ्या.
बरं, तर मग अ, तुम्ही शाळेत आहात, तर मग हे सगळं मॅनेज करून कसं जमतं? कारण शाळा करायची, तू जे-डबल-ईचा अभ्यास करतो, तो आठवीला आहे. सोपं नाही एवढं सांग.
आता ते कसं सकाळी शा क्लासेस असते आठ ते बारा आणि क्लासेस हप्त्यातनं फक्त चार दिवस असते. तीन दिवस सुट्ट्या असतात आणि मग अ, चार दिवस पूर्ण क्लास म्हणजे क्लासेस सकाळी आठ ते बारा असते. मग बाराला क्लासवरनं आलं का ऑर्डर्स वगैरे असतात. ऑर्डर्स वगैरेचे शेड्यूल काढायचे, ॲड्रेस लिहून घ्यायचे आणि मग त्या ऑर्डर शेड्यूल काढले, ऑर्डर पॅक केल्या, कुरिअरवाल्याला देऊन यायचे. कुरिअरवाला पिकअप करून जातो, घेऊन जातो आणि मग नंतर अभ्यासाला बसायचं दोन एक घंटे. प्रॉपर स्टडी वगैरे केला, जेवायला जायचं. हे करून सर मग पूर्ण मॅनेज करतो आणि ज्या दिवशी सुट्टी असते ना हप्त्यातला एक वीकेंड असतो आणि एक वीकली ऑफ असतो. तेव्हा माझं मा आपलं चिप्स पॅकिंग करून येतो.
तर तर मग काय वाटतं, की आजकालची मुलं सगळे खेळ म्हणजे मी सुद्धा तुमच्या वयात असताना खेळतच होतो. काय काय करणार सुद्धा खेळत होतो किंवा टीव्ही बघायचं. तुम्हाला ब्रँड चालू करावं असं कधी वाटलं असं?
आता परिस्थितीमुळे तर ते आम्हाला करावं लागलं. पण एक जी गोष्ट आहे ती या काळाला मराठी उद्योग उद्योगाचे उद्योजकाची फार गरज आहे. कारण आपण बघतोय आता मुंबईमध्ये जे वातावरण चालू आहे, बाहेरचे लोक हां, ते त्यांचं बिझनेस वगैरे करतात आणि आपले माणसं पण त्यांना भरपूर सपोर्ट करतात.
बाहेरचे लोकं.
तसंच जर आपण मराठी उद्योजक घडवला, तर अ, आपले आपले उद्योजक घडतील, आपले माणसं मोठे होतील. कारण दुसरे माणसं आपल्या राज्यात येऊन तर मोठे होतात. मग आपण का नाही शकतो?
बरोबर.
हां.
तर मग banana chips आहे तुझ्या बरोबर. तर आपण ते पण थोडंसं येऊच. बनाना चिप्सच का निवडलं? बाकीचे प्रोडक्ट्स वगैरे का? सुरुवातीची कसं काय झाली?
ते आमचं खानदेशी आता आम्ही खात आलेलो होतो. चिप्स आम्ही आहे. मग अ, जे Nashik मध्ये मी राहिलो एक एखाद वर्ष. तिकडं मला क्वालिटी कुठंच भेटली नाही. तिकडं सरासरी के केरळचे चिप्स चालतात, जे येलो कलरचे असतात.
ते पॅकेट साधे पॅकेट.
पण ते जे खायला गेलो ना आपण, ते एकदम हार्ड असतात आणि आमच्या तिथे थोडे एकदम सॉफ्ट आणि क्रंची असतात. मग तेच एकदा आयडिया केली मी, इकडं आणले. मी घरून आणायचो आणि भरपूर एक एक किलो, दोन दोन किलो मित्रांना द्यायचो. मित्र म्हणायचे छान आहे, तू कर, करतील तुला भरपूर लोकं सपोर्ट करतील आणि Nashik मध्ये भरपूर लोकं मला सपोर्ट करायला लागले. तेच मग तेच कंपनीत चालू.
वाह! तर मग तुमच्या रोल सांगा ना मला, तू काय करतो? तो काय करतो?
मी आता बारावीला मी क्लास करतो आणि मी म्हणजे पॅकेजिंग वगैरे करेल. त्याच्यात हा मला पूर्ण कंपनी ऑर्डर्स आले, तर ऑर्डर्सचा मी ॲड्रेस लिहून काढेन. तो कोणती ऑर्डर आहे ती काढेल, पॅकिंग करेल, कुरिअरमध्ये केलं, ॲड्रेस टाकले की ते शिपून मागवत तो देऊ. हो. म्हणजे याचा भरपूर हातभार आहे. आधी त्याला आता आत्ता आणलेलं, एक वर्ष मी एकटा होतो.
तू आता हळू तो पण रुळेल याच्यामध्ये सगळं.
त्याला याच वर्षी.
बरं, तर मग आता banana chips बनवण्याची प्रोसेस कशी असते काय सांग ना? तू घरी बनवतो का आउटसोर्स करतो?
नाही, आपण आता थर्ड पार्टीकडनं हेच चालू आहे.
पण आपण ज्यांच्याकडनं घेतोय ना, ते सुद्धा एक होममेड रीतीने बनवतात. आता याची म्हणजे जास्त मोठी फॅक्टरी नाही आहे. नॉर्मल एक मोठी कढाई आहे. तिथं एकदम हायजीन मेंटेन ठेवून ते चिप्स बनवतात. कारण मी तेच एकदम म्हणजे मी पूर्ण जळगाव, भुसावळ पूर्ण साईड फिरलो. मी पंधरा ते वीस कंपन्या फिरलो. पण मला तशी जी मला जी क्वालिटी पाहिजे होती, जे हायजीन पाहिजे होतं, ते मला कुठं भेटलं नाही. एका ठिकाणाहून ॲड्रेस भेटला की होममेड आहे, चांगलं आहे. तर मग एकदा तिथं जाऊन चेक केलं. मग तिथं आवडलं, सगळं हायजीन मेंटेन होतं आणि होममेड होते मेन म्हणजे. प्रिझर्वेटिव्ह ॲड नव्हते का. हीच आपली मेन स्पेशालिटी की आपल्या ह्याच्यात फ्लेवर जरी असला तरी प्रिझर्वेटिव्ह ॲड नाही.
नाही.
चीज सोडून सण बाकी कशातच प्रिझर्वेटिव्ह. आता पुदिना जर फ्लेवर पकडला, तर ओरिजिनल पुदिना सुकवून सन पावडर जी बनवलेली, त्याचा आपण पुदिना फ्लेवर यूज करतो. काळी मिरीला काळी मिरीचा मसाला यूज करतो. हे म्हणजे ऑथेंटिक फ्लेवर.
मग प्रिझर्वेटिव्ह वापरत नसशील, तर मग त्याची थोडीशी एक्सपायरी डेट जवळ येत असेल ना, ते कसं मॅनेज होतं?
हां. ते आपण आता जास्त नाही, आपण जास्त माल स्टोअर नाही करत. दर हप्त्याला, हा रविवार ते तो रविवार आपल्याकडे पॅकिंग होते आणि या हप्त्याला म्हणजे दर हप्त्याला तरी दीडशे ते अ, दीडशे ते दोनशे किलो माल लागतो.
मी ऐक असं ऐकलेलं नाही का, की तुम्ही महिन्याला दीड लाखापर्यंत सेल करता?
हो, हे बेसिकली कधी-कधी जातं तो.
चालेल? हां, नाही रेग्युलर नाही होत ऑब्व्हियसली, बट
कारण अ, हा महिन्यातनं काही हॉलिडेज वगैरे असतात. काही दिवस काम बंद असतं. मग बेसिकली बहुतेक अंदाज आहे, की पूर्ण मंथ मंथला जर दिला आपण, तर तसा सेल होऊ शकतो. आणि सोशल मीडिया एकदम जबरदस्त प्लॅटफॉर्म ग्रो करायचं असेल. कारण मी स्वतः बघितलं. माझे अ, जेव्हा माझे मी दुसऱ्यांचे प्रोडक्ट विकायचं, तेव्हा भरपूर लोकं माझे रील वगैरे काढायचे आणि त्याच्याने मला जवळ-जवळ चार ते पाच हजार फॉलोअर भेटले. आणि आत्ताचं त्या दिवशी एक अ, मी याची रील बनवली होती. नमस्कार मी साई फर्स्ट रील राईट राईट हो.
हां, हां.
आणि ती मजाक-मजाकमध्ये बनवली. त्याला बोललो, "सर तू बोल."
तू बोल. हां.
हां, तू बोल. मग तो बोलायला लागला की कॅमेरा म्हणजे काहीच कन्सेप्ट नव्हता. बनवताना बनव. बनवली. पण मग अ, पोस्ट केली ती. सकाळी उठलो, त्याला चाळीस के चालली होती. रात्रभरात. ना काही त्याला कॅप्शन हॅशटॅग वगैरे काही नाही.
काहीच नव्हतं तरी पण चालेल.
अशी बनवली, थोडीफार एडिट केली आणि सोडून दिली व्हॉईस वगैरे. सकाळी चाळीस के. तेव्हापासून जरा जोश आला की करायला पाहिजे. कारण जर लोकं एवढं बघताय, की आता हल्लीला साडेतीन तीन लाख का साडेतीन लाख चालू केले.
वाह!
हां. आणि आता बाकीच्या रील्सचा पण तसाच रिस्पॉन्स आहे. पन्नास हजार, एक लाख.
हळू-हळू तुमचं कसं आहे, तुमचा यू एस पी तुम्ही लहान आहे अजून.
हां, तेच.
तुम्ही शाळेत तुमचा हा तुमचा यू एस पी झाला.
हां. मग अ, तेच त्याच्यात मग करायला पाहिजे आपण काहीतरी. होईल आपण जर केलं आणि त्याच माझे दहा ते पंधरा दिवसात आता पाच के आज माझे टेन के.
टेन के झाले, बरोबर. तर मग सोशल मीडियाचा तू काय-काय टाकतो? काय-काय म्हणजे रील्स वगैरे कसे बनवतो?
रील्स हे बघा, माझा डेली शेड्यूल असतो त्याच्यात, की मी पॅकेजिंग वगैरे कशी करतोय, मी कुठं माल टाकतोय, ते बाकीचं असतं. इन्फॉर्मेशन देतो की आपण उद्या काय करणार आहे, आपलं अपकमिंग काय येतंय, याच्याबद्दल मी रील्स, स्टोरीज वगैरे टाकणार असतो.
हं. तुम्ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणून काय-काय करता? तो सोशल मीडिया तर आहेच आहे. पण नाही का तुम्ही आता मध्ये पाहिलं तुम्ही फोन रूमकडे गेले होते किंवा लोकांना भेटतात, तसं काय भेटतात?
म्हणजे म्हणजे आता कोण शुभम दादा, त्यांचा एकदम कट्टर, म्हणजे ते परक्या शहरात राहून मला एक मोठा भाऊ भेटलेला आहे याची मी जाणीव करतो. भरपूर त्यांचा सपोर्ट मला आत्तापर्यंत, कारण जेव्हा पण भेटतील ना, ते एक स्टोरी टाकतील, एक रील टाकून देतील, भाऊने सपोर्ट कर. आणि मग तेच ते Nashik चे क्रिएटर्स वगैरे त्यांच्याकडनं आपल्या ब्रँडला प्रमोट करून घेतलं आणि टेस्ट क्वालिटी चांगली असल्यामुळे लोकं पण प्रमोट करतात आउट पब्लिकसाठी. परत आणि मार्केटिंगसाठी वेगवेगळ्या रेस्टॉरंट्स वगैरेमध्ये जातो, बाहेर स्टॉल लावतो, माणसं येतात आणि भारी भारी रेस्टॉरंट्स, काहीतरी क्राऊडवाला एरिया पकडतो, असं चांगलं म्हणजे टी शर्ट वगैरे घालून टेबल लावतो, स्टॉल लावतो आणि तिथं खूप ते एक्सप्लेन करतो, टेस्ट देतो लोकांना. मग त्यांना जर आवडलं तरी परचेस करतात, कार्ड वगैरे येतात, नंबर येतात.
तर मग प्राइसिंग कशी सांग ना मला, म्हणजे पॅकेजिंगची प्राइसिंग कशी असते? तीस, चाळीस, पन्नास कसं?
पॅकेजिंग आम्हाला अराउंड ट्वेल्व टू फिफ्टीन रुपीजला पडते आणि म्हणजे पूर्ण रेडी आमचं सिक्स्टी फाय टू सेवन्टी रुपीजमध्ये होतं आणि आम्ही त्याला नाईंटी टू हंड्रेड रुपीजमध्ये सेल करतो.
व्यवसाय सुरू करताना तुम्हाला आत्तापर्यंत सगळ्यात मोठी अडचण काय आली? काय वाटलं की इथं आपण अडू शकतो?
मी अडचण, माझ्याकडे डॉक्युमेंट्स नव्हते तेव्हा भरपूर अडचण आली होती. दोन ते तीन महिने बिझनेस क्लोज होता, कारण लायसन ते इम्पॉर्टंट होतं आणि जे मेन मला माहिती नव्हतं. मी आधी दुसऱ्यांचे प्रोडक्ट विकले होते, नंतर मी फालुदा जेव्हा स्टार्ट केलं त्या लोकांकडनं माहिती भेटली, ग्लास लायसन, फूड लायसन्स लागतं, हे फूड लायसन, उद्यम आधार वगैरे. मग त्याच्यामुळं थोडं एक दोन महिने स्टॉप घेतला. मग मग विचार केला नंतर आपण रिलॉन्च करू पूर्ण डॉक्युमेंट्स. आता माझ्याकडे सगळे जी एस टी म्हटलं, फूड लायसन, उद्यम आधार आपले सगळं करून घेतलं. आता वेबसाईट पण बिल्डिंग बिल्डिंग चालू आहे वेबसाईट.
तुला घरून काय सपोर्ट म्हणजे आई आईबद्दल तू सांगतोस तू व्हिडिओमध्ये.
आई आईचा आईचा भरपूर सपोर्ट आहे, पण त्याच्यापेक्षा जर म्हणायला गेलं आजीचा मला भरपूर.
कारण काय होतं नाही का, की लहान मुलं म्हणले तू अभ्यास कर आधी, तू बाकी नको घालू.
आधी आधी तसंच होतं मला. आधी मी जे माझे दुसऱ्याचे प्रोडक्ट विकायचो ना, तर समजा आजी मला घरून येते मला भेटायला, मम्मीचा कॉल येऊन जायचा, आजी येते तू सगळं लपवून घे. मम्मीला माहिती होतं मी विकतोय, कारण आईची आईला आई आईचं म्हणणं काय होतं, तू अभ्यास कर, तू नोकरी कर. पण माझा एक तो थॉट होता की मला नोकरी नाही करायची, नोकरी करून दुसऱ्यांचं गुलाम नाही बनायचं. बिझनेस नाही, आपला बिझनेस दोन पैशाचा कमी राहिला तर चालेल, पण आपण आपल्या स्वतःच्या मताचं ना. मग तसं मम्मीचा तर त्याच्यात भरपूर सपोर्ट होता बिझनेसला लहान जेव्हापासून मी स्टार्ट केला तेव्हापासून. मग नंतर आजीला तीन ते चार महिने कन्व्हिन्स करायला लागले होते की नोकरीचा फायदा काय आहे आणि त्याच जागेवर बिझनेसचा फायदा काय. त्याच्यानंतर मग आजीला कन्व्हिन्स केल्यानंतर आता स्वतः आजी येते, माल वगैरे पॅकिंग मी जाते. आजीचा त्याच्यात भरपूर सपोर्ट.
कसं वाटतं घरच्यांना आता की तुला एवढे लोकं ओळखतात?
काय ते मम्मी मम्मी फुल असं प्राऊड फील करते. कुठं आता मी राजस्थानला गेलो होतो खाटूश्याम वगैरेला. हो, आपण खूप म्हणजे एकदम मम्मीला आता मम्मीने एक रुपया पण खर्च नव्हता. मी फिरायला घेऊन गेलो आणि मम्मीची इच्छा भरपूर होती. पण मम्मी सांगायची नाही मला, की नाही. मग मम्मीच्या मैत्रिणीनं सांगितलं तुझ्या मम्मीला घेऊन जा. आणि मला पण जायचं होतं. मी न्यू बिझनेस स्टार्ट केला होता. भरपूर लोकं म्हणताय होते तिथं. आपले म्हणतात पूर्ण.
म्हण म्हणतात बरोबर.
तर मग अ, मला पण जायचं होतं आणि मम्मीला पण इच्छा होती. पण मम्मी सांगायची. मम्मी तिकीट बुक करून टाकेल, मम्मीला घेऊन.
हां. राजस्थानचा एक्सपिरियन्स कसा होता?
राजस्थानचे एक्सपिरियन्स एकदम मस्त. मी स्टार्टिंगला जयपूरला गेलो. जयपूर ठिकाण एकदम बेस्ट, म्हणजे तशी प्लेस मी आतापर्यंत कुठं बघितली नसेल. एकदम. आणि तिथं बिझनेस अपॉर्च्युनिटी पण एकदम मस्त आहे. मी तिकडं पूर्ण रिसर्च वगैरे केलं ना दुकानावर. आमच्या इकडचे चिप्स तिकडं कुठेच नाही. आता तिकडं विचार करतोय मी काहीतरी करायचा.
लॉन्च करायचं. पण मग हेच आता मग पुढं काय प्लॅन्स आहे एम एच नाईन्टीनचे?
पुढं एम एच नाईन्टीनचा असा प्लॅन आहे की फ्रँचायझी वगैरे द्यायचं आहे. आणि एक माझा मॉडेल आहे. मला जसं मॉल टाईप करायचं आहे. हां, मॉल असतो तिथं सगळे आपले प्रोडक्ट असतात. फूड प्रोडक्ट म्हणले, कपड्याचे प्रोडक्ट वगैरे म्हटले.
जसं आपलं एम एच नाईन्टीनचं त्याच्यामध्ये पुढचं
तर वरी M H nineteen fruits mall असं काहीतरी एक नाव विचारतात ना आता.
होईल ते हळूहळू, वेळ लागेल पण होईल ते नक्कीच. तर मग आता मगाशी आपल्या शाळेचा विषय आला, तर मग शाळेत मित्र वगैरे किंवा सरांच्या कशा रिएक्शन असतात जेव्हा ते तुला बघतात ना सोशल मीडियावर याच्याबरोबर तू किंवा
अ, आधी म्हणायची भरपूर अभ्यास कर, अभ्यास कर. आणि मग नंतर सरां सरांना जेव्हा असं सांगितलं ना, सर असं असं एवढं कमवतो. हां, मग आम आम्हाला पण नाही तेवढं तू करतो.
तेवढं पेमेंट असेल त्यांना. हां, ते होतं का माझं?
मग ते सर पण एक वेळेस शॉक होऊन जातात. ते सर म्हणतात करतोय, कर छान मस्त. आता ते त्यांच्या त्यांच्या घरी सुद्धा माझे चिप्स जातात. ते सुद्धा घेऊन जातात दर हप्त्याला. मग तेच तेच म्हणजे त्यांना पण वाटतं मग छान करतोय पोरगा. आणि फ्रेंड्स पण एकदम फुल सपोर्ट. सगळे फ्रेंड्स सपोर्ट करतोय.
स्टार्टिंगला झालं कधी असं की मुलं म्हणले, "अरे नको रे, हे हे यात काही नाही," असं काही झालं?
रील्स वगैरे मध्ये पण बोललेले असतात कधी बा.
किती होतं ते सगळेच करतात.
काय रील्स करतो, काय बिझनेस करतो, रोडावर विकताना तुला चांगलं वाटतं का? पण पण कसं एक थॉट असतो, दोन दिवस रोडावर विकेल, ए सहा महिने. नातेवाईक पण बोलतात मला. बोलतात रोडावर विकून काय होणार आहे? सिंपत्ती घेतोय फक्त, तू रोडावर विकतोय कसं काही नाही होणार ते बोलतात. पण मला माहिती मी रोडावर विकणार आहे, पण एक दिवस त्याच रोडावर माझा एखादी मॉल असेल.
हो असं. वाह! नाही होतं ना. मला पण सुरुवातीला नाही का मित्र म्हणायचे, "अरे तुला काय आहे याचा काय उपयोग आहे?" कारण मी जे स्टार्ट केलं तेव्हा नाही का लोकल किस होतं ना आपले, नाव घेऊ शकत नाही आपण कुणाचं. कारण व्हिडिओ सगळ्यांना पाहणार आहे. तर मग तुला काय वाटतं की जे लहान मुलं लहान मुलं आता तुमच्यापेक्षा लहान मुलं काय म्हणणार मी तरी, पण नाही का तुमच्या वयाची मुलांना जर बिझनेसमध्ये यायचं असेल किंवा काही करायचं तर त्यांना काय सल्ला आहे तुझा?
त्यांनी स्टडी करा, स्टडी मेन आहे. पण मग तर तुम्हाला ज्या गोष्टीने इंटरेस्ट असतील, मेन आताची जी कंडिशन आहे त्याला स्टडी थोडंफार इम्पॉर्टंट आहे, पण त्याच्यापेक्षा स्किल इम्पॉर्टंट आहे. आपल्याकडे जर स्किल असेल ना, आपण रोडावर पण पैसे कमवू शकतो.
जसं की ते जादूगर वगैरे असतात. तर ते रोडवर पण पैसे कमवू शकतात. म्हणजे एक स्किल इम्पॉर्टंट आहे. काहीतरी स्किल शिकून घ्या. ग्राफिक डिझाईन किंवा मग कोडिंग वगैरे असं काही ना एक एक स्किल तरी पाहिजे मागे.
काही काहीतरी कर.
मार्केटिंग शिकून घ्या, प्रोडक्ट सेलिंग शिकून घ्या, सोशल मीडिया शिका, यूट्यूब वगैरे करा.
खरं आहे.
हां, ते ते शिकायला एक स्किल प्रत्येकाकडे हवं.
आजकाल एज्युकेशन बरोबर हे पण पाहिजे थोडंसं साईडला एक स्किल पाहिजे तुमची.
कारण माझी पुढची जनरेशन येणार आहे, तर एज्युकेशन, नोकरी वगैरे भरपूर कमी होऊन जाईल. किंवा काय हो, ते ए आय मोठे येतं.
ए आय आलं आता. ए आयने सगळे जॉब खायला सुरुवात केली. ओके.
पुढच्या ह्याच्यात ते राहणारच नाही ते.
नाही राहणार, बरोबर. मग आता अ, durgesh तुला पाहिले की तू अ, आता जे करतोयस, तर मग याच्यात पण करिअर करायचंय का फक्त बिझनेसमध्ये जायचंय?
फक्त बिझनेसमध्ये एक जे डबल ई आधी घरच्यांची इच्छा होती, इंजिनियरच बन, ते इंजिनियरच बन. मग आता त्यांना कन्व्हिन्स केलं, मग आता जे डबल ई घेतली गेली होती, तिथं काही सोडता येणार नाही. पण मग आता मला पुढे जाऊन फूड टेक्नॉलॉजीला ॲडमिशन घ्यायचं आहे. माझ्याच फील्डमध्ये मी ॲडमिशन घेणार आहे. म्हणजे बाबा फूड्स वगैरेमध्ये जरा होईल माहिती.
तर मग साई तुझं काय? तुला काय म्हणजे तुझा काय विचार आहे? आठवीला होता पुढं.
पर्यंत शिकन, त्याच्यानंतर मग कपड्याचं दुकान टाक.
कपड्याचं दुकान? म्हणजे वेगळं काहीतरी. का बरं?
मग त्याच त्याची पण त्याचा पण एखादा मदत वगैरे बाहेर मग कपड्यांच्या ह्याच्यात इंटरेस्ट.
व्यवसाय बेस्ट आहे.
किती इंटरेस्ट आहे का? वाह! आता करतोय काही त्याच्याबद्दल का नाही ना?
पहिले पण गेलतो मी तिथं.
आपल्या दुकानात
पहिले मी पापड दुकान आता
तुम्ही मी केलेलं आहे तसं त्याने चायना.
आता मी दीड दीड वर्ष दवाखान्यात केलंय, दीड वर्ष चायनीज वगैरे.
बापरे! आठवीत असताना तू सगळ्या ठिकाणी काम करून झालंय तुझं ऑलरेडी.
अंग होत असेल, कामाची लाज अजिबात वाटणार. मी रोडावर विकतोय, कोणी म्हणतील ते चालेल, पण मग कामाची लाज आम्हाला आजपर्यंत कोणी किती जरी बोललं तरी वाटलेली नाही आज कामात.
हे मला तो शॉकिंग होतं. माझ्या डोक्यात काय होतं की तुम्ही दोघं एकत्रच पुढे तुम्हाला M H nineteen करायचं आहे.
नाही, आम्हाला तिथे फॅशन फॅशन दोन्ही दोघांना.
दोघांना. ओके.
मग त्यात आम्हाला सोबतच जायचे आणि आम्ही तो वजन घेतलेलं आहे, आम्ही एकामेकाला सोडणार बघू. ही मोठी ताकद आहे आताच.
दोन भाऊ राहिले म्हणजे ब्रँड मोठा चालतो.
हं. भाऊ असले ना फायदा असतो कधी पण. एक पार्टनर पाहिजे तुम्हाला कधी पण. कारण होतं आमचे आमचे हे दोघं नसतील तर शूट होणारच नाही.
भाऊ सोबत आला तर आपण काही
पाहिजेच, पाहिजेच. वाह! पण तुझे काही आधी स्टार्टिंगचे व्हिडिओज पाहिले ना, जेव्हा तू अ, अ, रामबनू चिवडा विकायचा, त्यावेळेस लोकांचे कसे रिएक्शन होते? त्यावेळेस तुझं काहीच नव्हतं, M H nineteen काहीच नव्हतं.
मी काय तो माझं आणि स्टार्ट पण कसं आलं, Nashik मध्ये एक एम घेऊन आलो की किंवा जे डबल ई करायची, थोडी करायचं आता घरचे म्हणतायत करायचं, पण मग काय घडून आलं, माझ्या वॉलेटमध्ये माझ्याकडे तीन हजार रुपये ठेवले होते आणि स्टार्टिंगला Nashik मध्ये आल्याच्या दुसऱ्या दिवशीच ते वॉलेटमधले तीन हजार रुपये म्हणजे वॉलेट पडलं का कुठं गेलं ते माहीत नाही, ते हरवून गेले मी.
मग आता ती स्किल होती, माझ्याकडे एक रुपया पण नव्हता. मम्मीला सांगितलं नव्हतं, मम्मी पैसे गेलेले. मग अ, मित्राकडनं पाचशे रुपये घेतले, ते मग दोन तीन दिवसासाठी आणि डीमार्टला गेलो. डीमार्ट हाफ प्राईजमध्ये सामान त्याची एम आर असेल त्याच्या हाफ प्राईजमध्ये तिथून थोडे पाचशे रुपयाचे प्रोडक्ट घेतले आणि ते विकायला त्याच दिवशी मी पाचशेचे नऊशे साडेनऊशे रुपये करून घेतले. मित्राला त्याचे पाचशे रुपये परत देऊन टाकले आणि ते चारशे साडेचारशे रुपये परत सामान दिलं. तिथूनच परत मग विकायला चालवून गेलं. नाही तर मग ते करायचं नव्हतं. पण मग ते घडून आलं कुठून ना कुठं.
वाह!
टॅलेंट होतं की बाबा विकायचं. आता माझ्याकडं आणि जेव्हा तीन हजार रुपये जमले तेव्हा मम्मीला सांगितलं, असं असं झालं होतं म्हणून परत करून ये की.
मग चिडली होती मम्मी?
मम्मी बोल नाही केली. होतच मध्ये एवढे तीन हजार रुपये हरवले.
वाह! मग आता आपण आहे ना, तुमच्याकडे आहे ना सॅम्पल एक?
हां, आहे.
आपण एक ट्राय करू एक एक सगळे.
एक पॅकेट.
बघू कसं आहे. लाईव्ह टेस्टिंग राहील सगळे आता आपल्यासमोर. वाह! नैसर्गिक चव, दर्जेदार banana chips. अस्सल खानदेशी चवीचे सुप्रसिद्ध केळीचे चिप्स. वाह! खतरनाक. हे सॉल्टी फ्लेवर्स आहेत ना?
हो, सॉल्टी.
तुझ्या शब्दामध्ये सांग सगळ्यांना अ, बायकायला.
आता हे जे चिप्स आहेत ना, त्याच्यात आपल्याकडे दहा फ्लेवर आहे. मसाला, salted, peri peri, Maggi, cheese, black pepper, garlic, tomato, panipuri असे आठ ते दहा फ्लेवर आहेत आपल्याकडे आणि प्रत्येकाचे एक ऑथेंटिक काही ना काही ट्रेडिशनल चव आहे आणि आपण झिरो प्रिझर्वेटिव्हमध्ये आपण आपले प्रोडक्ट बनवतो आणि खायला पण एकदम क्रंची असतं ना. सॅम्पल देऊ सगळे.
बोलले त्यांनी.
प्लेट प्लेट वगैरे असे.
हे आपल्याच इकडं काय फरक पडतो रे? ह्याच्यात टोमॅटो केचप आलं. जाऊ दे, काही नाही, आपल्याला फक्त सॅम्पल पाहिजे.
जे होय.
मस्त आहे एकदम. एकदम मस्त आहे. लोकलचे खाल्ली आहेत ना मी, तेवढी चव नाही येत. ते नाही तेलकट जास्त किंवा असं बेसिक बेसिक चव. हे एकदम प्रॉपर आहे. मीठ जास्त पण नाही, मीठ कमी पण नाही.
जो आपण डीप फ्रायमधनं विकतात आपल्याला तेव्हा आहे ना, आपलं ड्रायर नव्हतं. पूर्ण तेल आपण खात नाही, म्हणजे जास्त तेलचा विषय. पूर्ण तेल पंधरा दिवस ते गायब फिरत असतं. त्याच्यातनं पूर्ण तेल पूर्ण खाली होऊन जातं आणि मग एकदम स्पेशल होतात आणि जेव्हा खाली येतात तेव्हा हाताने बनवलेले मसाले त्याच्यात मिक्स होतात. मीठचं पण टाटा नमक असतं. पुदिनाचं जे फ्लेवर म्हटला तर ओरिजिनल जी पुदिनाची पुदिना असतो त्याला सुकवून जी पावडर बनवतात ती पावडर यूज होते. तर मॅगी मसाला मॅगी मसाला ओरिजिनल मसाला जर घ्यायला गेलो तर तो बाराशे ते पंधराशे रुपये किलो मार्केट आणि बाकी डुप्लिकेट पण येतात चार तीनशे चारशे रुपये, पण आपण ओरिजिनलवाला वापरतो. तर ते एक ओरिजिनल टेस्ट आली पाहिजे. खाताना वाटलं पाहिजे की बुवा काहीतरी आहे युनिक.
हं.
हां.
वाह! नाही, खरं क्वालिटी जबरदस्त आहे एकदम. So thank you so much Durgesh, thank you so much Sai. आणि आमच्याकडे छोटीशी आठवण आहे तुमच्याकरता. धर.
Thank you so much. भेटू परत एकदा एकदा तुमचे अ, ब्रँड होईल ना एक, तेव्हा परत एकदा भेटू आपण. Thank you so much. So that's it for today guys. जर तुमची स्टोरी, तुमची गोष्ट इतरांना इन्स्पिरेशन द्यायची असेल किंवा तुमचा कोण स्टार्टअप असेल किंवा तुम्हाला कोणत्या विषयाचं सखोल ज्ञान असेल तर मला नंबर व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता किंवा या ईमेलवर मेल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा विसरू नका. कारण का मी म्हणतो की the best is yet to come. आणि मला तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा podcast तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत नक्की पोहोचवा. सो भेटूया एक नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्ट सोबत. तोपर्यंत see you, have good and bye.